असं नाही.
आता मोबाईलचे चार्जर सुद्धा वाढून गेले, सांगा. घर परत मोबाईल लागतो आता लोकांना, गरीब सुद्धा मोबाईल वापरतात.
रिचार्ज वाढवून दिला मोबाईलचं, मोबाईलचा रिचार्ज वाढवून दिला, घरी घराघरी मोबाईल करून दिले ना.
आता बैल घाल तोंड मग तसे आता इंदाई राहते काय काम
बरोबर बरोबर.
आशा दाखवताय नुसती आणि इकडे लोकांना ओढताय शेती महागाईमध्ये.
आई भाव देऊन ते भाव देऊन घरामध्ये आला म्हणजे घर.
बोलू दे.
लाडकी बहीणचं काय, एक हप्ता दोन हप्ता आम्हाला 1500 रुपये मिळते. हा, आता ही महागाई आम्हाला कमी करायला पाहिजे ना. महागाई आता कांदे मागच्या वर्षी 300 रुपये गोण होती, आता 1200, 900, 1000 असे गोण आहे. आणि 80 रुपये किलो तेल आम्हाला पुरवडतं आहे. आणि 110 रुपये किलो कसं काय पुरवडेन आम्हाला? आम्ही मजूर लोक आहेत, 150 रुपये रोजानं काम करतो आम्ही.
बरोबर बोल.
ते बी हप्ता 200 एक भेटत.
बरोबर.
हा, आणि आता पाऊस चालू आहे तर आम्ही हप्ता जायचं घरी होता.
पाऊस येतो काही नाही.
आज पहिला दिवस आहे आमचा.
म्हणजे योजना लागू करण्यापेक्षा महागाई कमी केली पाहिजे.
हा, महागाई कमी केली पाहिजे.
अच्छा.
हा, योजनाचं काय, आता एक हप्ता दोन हप्ता आम्हाला मिळते, मग मिळणार नाही ते.
सगळ्याच गोष्ट ना महागाई कमी पाहिजे.
बरोबर बरोबर.
महागाई कमी करायला पाहिजे आणि आम्हाला शेतीन माल भाव द्यायला पाहिजे तिसं काही न काही. हा इथलो खर्च करो काहीच भेटतो नाही ना, असा लावणारा लोक बी मजुरीन बी पुरवडतो नाही, मग कसं काय पुरवडीन ती? भाव पाहिजे शेतीन मालला.
शेतीमा देव साथ धीरे नी पिकिरी नी मग परवडीन का ताई?
हा पिकिरी नाही पिवे लाल कपाशी जाते शिकलून बी टाको मटेरियल फवारो आणि ते आवतो नाही, मग तीन मालला पैसा भाव भेटतो नाही, मग ते काय पुरवडरी?
मटेरियल टाको,
आणि 1500 रुपये महिना काय पुरवडवस?
मटेरियल दुनिया भर मागू,
काय वाटतं मावशी तुम्हाला?
मटेरियल दुनिया भर मागू.
हो, मग महागाईच कमी करायला पाहिजे सगळंच.
अच्छा.
आम्हाला हे शेतीचं मटेरियल सुद्धा किती महाग मिळतंय दादा.
एकीकडे महागाई आहे आणि
हा, आणि एकीकडे आम्हाला पिकत नाही शेतीमध्ये काहीच, आणि वरतून पाणी पडतं तर खूपच पडतं, नाही
बरोबर.
आता शेतात तुम्ही आले तर वावर पण बघताय ना, मका कसा झाले, कपाशे कसे झाले, हे तुम्ही पण पाहताय ना.
तर मग पडतच नाही, असं असतं ना. हे किती पिवळे पिवळे मका झाले.
बरोबर बरोबर.
आणि मग 1500 रुपये काय पुरवणार आहे? मालला भाव भेटला म्हणजे सगळं व्यवस्थित ना.
महागाई, हा, महागाई कमी करायला पाहिजे.
महागाई कमी झाली का सगळं कमी होईल.
महागाई
आणि महागाई
नाही
महागाई कमी जर कधी झाली मग आम्हाला 150 रुपये रोज प्रमाणे आम्हाला परवडेल.
एवढी आहे, 150 रुपये रोज आहे, काय पुरवडतो तो?
नाही, शेतकरी घर माय का भाव उतरत, शेतकरी घर मावतो नाही तर लोक भाव उतरतो नाही.
भाव उतरील. हा, भाव उतरत नाही.
1500 2000 थैलीच काय लेतीन ना काय खातीन ना काय रेतीन लोक विचार करायला पाहिजे ना.
हा, काय खाती,
800 थैली 2000 नाही मक्कानी.
ते तिवाला वाटलं सुद्धा विचार कर राहत नाही.
फक्त महागाई वाढाय रा.
लोक जो घर मारभर आले तर 10,000 आरभर होतो, लोक घर आता 7 न 1.25 आरभर जाय.
7,000,
10,000 कपाशी होईन म्हणे ते 7,000 कपाशी जाई, काय भाव होतो ते?
7,000, मग काय उपयोग येतो?
आटला पिकास लावानो आणि निम्यात सस्तू द्यानो कोण सांगी?
आणि
हा.
आणि गरीब गोरनीसा
हा,
पिकतं तेवढा भाव येत
मजुरीवर काय करी?
काय करते?
नाही ना. पिकलं म्हणजे शेतीमध्येच टाकता लोक,
आजच जरी आजारी पडू द्या तर ती एक रुपया राहतो नाही
राहतो नाही.
जेवढं टाकलं शेतीमध्ये तेवढं बी पिकत नाही.
गरीब गोरनं. आणि आपला शेतकरी सारखा बी काय रस.
आणि असू शेत का ऐका लगेच पाणी पण म्हणतो पडस, लोक आजारी
मग
आणि नाही असं गरीब बी जर कधी आजारी पडले, सरकारी दवाखान्यात गेले, हा त्या गरीबकडे कोणी पाहत नाही.
पडतात. तर नंबर लागत नाही.
वशिला ज्याचा झाला आणि त्याचा सरकारी मध्ये सुद्धा वशिला आहे. आणि तो गरीब अशी 1 रुपयाची ती गोळी घेऊन पडतो मग तो दवाखान्यात.
बरोबर.
त्याला झोपायला सुद्धा पलंग मिळत नाही सरकारी मध्ये बी. ज्याचा वशिला त्याला पलंग मिळतो तो.
गरीब नाही आहे वशिलावर मिळत म्हणता, गरीब नाही मिळतो वशिलावर. आणि 3 दिन गोळे देतात, 3 साडणे फक्त, चौथा साडणे गोळे देतात नाही सरकारी बाबी.
हा, मग ही सरकारने अशी योजना करापेक्षा गोर गरिबांचे जे
आणि मग गरीब गोरनच पहिले लाईन लागायला पाहिजे ना.
महागाई कमी
महागाई आहे ते कमी करायला पाहिजे,
हा,
आणि 1500 2 हप्ता 3 हप्ता भेटतील, 12 महिने भेटतील.
कारण की गरीब सुद्धा पोट भरी अन्न पाणी
मग नंतर इतकी महागाई कस काय खायचं?
नाही सांगणारा सांगित राहणार, 3च हप्ता भेटतील, 12 महिने भेटत नाही त्या.
गरीब लोक काय खातील? 150 रुपये रोज. हा, आणि तेल महाग, सगळंच महाग आहे आणि सगळं विकत घ्यावं लागतं
बरोबर.
मग सगळं विकत घ्यावं लागतं.
लोकांना. मजूर लोकांना तर सगळंच विकत घ्यावं लागतं.
घरात तर काहीच तयार होत नाही ना. माल शेतीचा विकला तरच बाजार होतो ना. घरात काही तयार होतं का? मग
शेतकरीला
नाही, नाही.
आपला शेतकऱ्याला माल नाही राहणार तर काय घेणार, काय खाणार, काय दवाखाना केलं करणार लोक?
सुद्धा शेती पुरवत नाही
आणि ऐन टाइम जर ते माल आपण मालिकाशी आपलं काही नाही, माल आवताच भाव उतरीन.
भाव.